नमस्कार, मी Jayashree Jadhav J J food and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. चला तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे व्हीट रोलची रेसिपी. त्याच्यासाठी मी घेणार आहे एक वाटी डाळ. ती तुरीची डाळ एक वाटी घेतलेली आहे. मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. मी एक वाटी डाळीला 3 वाटे पाणी टाकणार आहे, म्हणजे जास्त पाणी पाणी पण होत नाही, तिथल्या तिथं छान. हां, याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. थोडीशी हळद आणि इंडक्शनवरती मी 3 शिट्ट्या करून घेत आहे. आता आपण याच्या कमी पॉवरवर 3 शिट्ट्या करून थंड करून घेणार आहोत. चला आता आपण कुकर उघडूया. थंड झालेला आहे कुकर. डाळ छान शिजलेली आहे. आपण रवीनं घोटून घेऊया. मी थोडं मीठ व पाणी घालून गरम करायला ठेवत आहे. आता हटून घेतलेलं आहे, थोडंसं गरम पाणी आणि मीठ घातलेलं आहे. गरम करून घेऊया वरण. मी मेथीची भाजी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि थोडीशी चिरून घेत आहे. आता याच्यामध्येच चाळणीतच चिरून गेली आहे थोडीशी. तेल टाकलेलं आहे मी, 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. मोहरी टाकत आहे, जिरे टाकत आहे. याच्यात आता लसण टाकलेलं आहे. मला आता याच्यात मेथीची भाजी फक्त टाकलेली आणि मीठ टाकलेलं आवडतं आणि मुलांना तिखट कूट मला काढून मुलांना टाकणार आहे. आता भाजी झालेली आहे. मी याला थोडं मीठ टाकून घेतलं. थोडी भाजी काढून ठेवत आहे. मला अशीच बिना कुटाच्या आणि बिना तिखट पालेभाज्या आवडतात. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे तिखट, 2 चमचे कूट.
ही आपली मेथीची भाजी तयार आहे. आता झाकून ठेवूया आणि आपले व्हीट रोल करण्याच्या आपण तयारीला लागूयात. चल पुरी, मी चपाती लाटून घेते. व्हीट रोल कसे करायचे ते दाखवते. अहो आपले Naagdive, त्यालाच नाव दिलं आहे मी पुडापुडाचे व्हीट रोल. अशा चांगल्या मस्त लेअर लेअर पडतात. तुम्हाला सांगते, आपली रेसिपी तेच अजूनच, त्याला नवीन काही ना काही काय ना काही करत राहतं. खायचा ना दुसरं काय. मी आता चपाती लाटून घेतलेली आहे. चपाती म्हणा, पोळी म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. आणि त्याला थोडं तेल लावून घेत आहे, बऱ्यापैकी तेल लावून घेत आहे. आणि आता ह्याचा रोल तयार करून घेत आहे. नागदिवेच हो, ते गदगद शिजवण्यापेक्षा हे वाफवलेलं छान लागतं. आम्ही Naagdive असेच करतो. आता Naagdive 7 तारखेला आहेत, त्यानिमित्त करून पहा बरं सगळेजण. हे झाले, हे बघा Wheat roll. आता वाफून घेणार आहे मी. आणि Naagdive आपण कसे करतो हे बघा, हे असे Naagdive हातावर करतो आपण, तुम्हाला दाखवते मी. हे असे खायला Naagdive करतो. आणि पूजेसाठी काय करतो, हे असे पूजेला नाग काढतो, म्हणजे हे झाला दिवा, याच्यामध्ये राळ्याचा भात, हरभऱ्याची भाजी, वरण, कढी घालून पूजा करतो नागदिव्याच्या दिवशी. आणि आता काय करायचं, Naagdive 7 तारखेला आहेत, त्याच्यामुळं मग मी तुम्हाला दाखवत आहे रेसिपी. आज हरभऱ्याची भाजी नाही म्हणून मेथीची दाखवली. एरवी पण आपल्याला खायची असेल तर हे Wheat roll वरण तूप खाऊ शकता, मोकळ्या भाजीभर खाऊ शकता. एखाद्या वेळेस आपल्याला खावं वाटत नाही पुरी, चपाती, पराठा, मग हे वाफवलेलं गरम गरम थंडीच्या दिवसात छान लागतं. मी तेल लावून घेत आहे. हे ढोकळा पात्र सुनबाईचं आलेलं आहे. मी याच्या आधी जुनं आपलं हिंडालियमचं इडली पात्र होतं त्यातच करायची. आणि गव्हाचं पीठ हे साधं प्लेन पीठ गव्हाचं आहे आणि त्याच्यात मीठ घालून तिंबलेलं आहे. आता मी हे एकदाच करून घेतलेत. बघा आता मी सर्व हे Wheat roll वापरून घेत आहे, वाफवून घेत आहे.
आता हे मस्तपैकी मी ढोकळ्याच्या पात्रात वाफवून घेणार आहे. आता हे एकदम छानपैकी झालेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एकदम सुंदर. हे बघा, हे सगळ्या अशा मस्त गरमागरम खाऊन घ्यायचं. आणखी लावून घ्यायले. आता आपण हे आणखीन एक बॅच लावून घेऊया. चला, आपली प्लेट रेडी आहे. मी खायचं कसं ते सांगते तुम्हाला. हे बघा, हे प्लेटा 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 तुम्ही कसंही टाकू शकता. हे मस्तपैकी तुम्ही असं टाकून घ्यायचं. सुंदर असं गाईचं तूप आहे हे, गावरान गाईचं, ते टाकून घेतलेलं आहे मी. आणि मी असं वाफवणारं वरण टाकत आहे. मस्तपैकी असं चुरायचं, असं छान चुरून घ्यायचं, मस्तपैकी खायचं. काय सुंदर लागायले तोंडी लावायची भाजी. चला मग पटकन सगळेजण पटापटा
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.